कुंभ राशीच्या जातकानो, सध्या जो काळ चालू आहे ना, तो आहे शनीच्या साडेसातीचा अंतिम टप्पा. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांच्या कुंभ राशीच्या भविष्यासंदर्भात. मित्रांनो, हा काळ अतिशय खास आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. आम्ही लवकरच मोफत कुंडली सेवा सुरू करण्याच्या विचारात आहोत. म्हणून आजच आमच्या व्हॉट्सॲप, टेलिग्रामला जोडले जाण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहोत. आणि जर तुम्ही कुंभ राशीचे असाल तर खाली जय शनिदेव असं कमेंट करून नक्की भक्तीचा भाव दाखवा. या तीन महिन्यात शनी वक्रीही असतील आणि मार्गीही होतील. म्हणजेच वर्ष दोन हजार पंचवीसचे शेवटचे तीन महिने, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, हे कुंभ राशीसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. मार्च महिन्यात शनी मीन राशीत गेले आणि साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू झाला. पण जेव्हा शनी मीन राशीत असतात तेव्हा ते कोदंडी स्वरूपात असतात, म्हणजे फार वाईट फळ देत नाहीत. तरीसुद्धा वर्ष संपताना काहीतरी अद्भुत घडणार आहे. शनिदेव जाताना तुम्हाला काहीतरी देऊन जाणार आहेत. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, तुमच्या व्यवसायात, नोकरीत किंवा करिअरमध्ये मोठा बदल होईल. अडकलेले पैसे मिळतील, अडकलेले काम पूर्ण होईल. जर तुम्ही सतत प्रयत्न करत होता पण फळ मिळत नव्हतं, तर आता विश्व तुमच्यासाठी दरवाजे उघडणार आहे. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? शनिदेवांनी तुमच्या आयुष्यात आधी काही बदल केले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. कुंभराशीवाल्यांची पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ आता चमकणार आहे. अनेकांना नवीन संधी, नवीन नाती आणि नवीन आत्मविश्वास मिळेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या दिवाळीला ऑनलाईन ऑर्डर करा पायराईट. असे मानले जाते की ज्या घरात पायराईट असते त्या घरात धनलक्ष्मीची कधीच कमतरता राहत नाही. आता लगेच ऑर्डर करा दिसत असलेल्या लिंकवरून. व्हिडिओ लाईक करा, कुंभराशीच्या इतर मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुन्हा भविष्यावर येऊया. कुंभराशीचे स्वामी शनिदेव आहेत. सध्या शनी धनभावात म्हणजे दुसऱ्या भावात गोचर करत आहेत आणि ते वक्री आहेत. अठ्ठावीस नोव्हेंबरला ते मार्गी होणार आहेत. देवगुरु बृहस्पती पंचम भावात गोचर करत आहेत आणि अठरा ऑक्टोबरला म्हणजे दिवाळीच्या आधी ते आपल्या उच्च राशीत कर्क राशीत प्रवेश करतील. तेव्हा गुरूंची दृष्टी शनीवर राहील आणि त्या दृष्टीमुळे शुभ परिणाम वाढतील. या काळात गुरु सहाव्या भावात गेल्यावर विपरीत राजयोग निर्माण होईल, म्हणजेच जे अडथळे होते ते आता तुमच्या पायाखाली येतील. अकरा नोव्हेंबरला गुरु वक्री होतील आणि चार डिसेंबरला मिथुन राशीत प्रवेश करतील. तीन ऑक्टोबरपासून शनी गुरुच्या नक्षत्रात म्हणजेच पूर्व भाद्रपदात आले आहेत. यामुळे गुरुमार्फत शुभ परिणाम मिळणार आहेत. जर आपण कुंभराशीचे पुढील तीन महिने पाहिले तर ग्रहस्थिती अतिशय शक्तिशाली दिसते. सध्या कुंभराशीमध्ये राहू आहे, सप्तम भावात केतू आहे, शुक्र नवम भावात, मंगळ आणि बुध अष्टम भावात आहेत. सर्वात महत्त्वाचे ग्रह म्हणजे शनी आणि गुरु. हे दोघे जीवनात मोठा प्रभाव टाकतात.
गुरु अठरा ऑक्टोबरला कर्क राशीत म्हणजे आपल्या उच्च राशीत जातील आणि त्यांची दृष्टी शनीवर राहील. त्यामुळे आता शनी कुंभ राशीवाल्यांना शुभफळ देण्यास तयार आहेत. ते अनिष्ट परिणाम देणार नाहीत. तुमच्या आयुष्यात धनप्राप्ती, अडलेले पैसे, नवीन कमाईचे मार्ग हे सर्व उघडतील. जर कर्ज असेल तर त्यातून मुक्ती मिळेल. आरोग्यसंबंधी आणि वैयक्तिक अडचणीही दूर होतील. सत्तावीस ऑक्टोबर नंतर मंगळ दशम भावात म्हणजे करिअरच्या भावात प्रवेश करतील आणि तिथे कुलदीपक राजयोग तयार होईल. गुरुची दृष्टी मंगळावर असेल म्हणून करिअर आणि व्यवसायात प्रगती नक्कीच होईल. बंद दरवाजे उघडतील. सात डिसेंबरला मंगळ धनुराशीत जातील आणि त्यातून कार्यक्षेत्रात आणखी वाढ होईल. तुमची इन्कम अचानक वाढेल, प्रमोशन मिळू शकते किंवा नवीन नोकरी उत्तम पॅकेजवर मिळू शकते. प्रॉपर्टीमधूनही फायदा होईल, नवीन खरेदी, विक्री किंवा भाडे यामध्ये लाभ होईल. पण मंगळ उग्र आहेत, त्यामुळे वाणी आणि रागावर नियंत्रण ठेवा. गुरुची दृष्टी बाराव्या भावावर असल्याने परदेशाशी संबंधित कामांमध्येही यश मिळेल. परदेशातून पैसा येईल किंवा विदेश गमनाचे मार्ग खुलतील. शुक्र नऊ ऑक्टोबरपर्यंत सप्तम भावात राहील. नंतर कन्या राशीत नीच होईल आणि दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान ते नवम भावात म्हणजे भाग्यभावात राहील, जो अत्यंत शुभ काळ आहे. या काळात भाग्य तुमच्यासोबत असेल. तुमच्या जीवनात सुख, आनंद आणि आर्थिक स्थैर्य वाढेल. सूर्य सतरा ऑक्टोबरला सप्तम भावात प्रवेश करतील. सोळा नोव्हेंबरला दशम भावात जातील. या काळात सन्मान, प्रमोशन, शासकीय कामांमध्ये यश मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांसाठीही हा काळ उत्तम असेल. जर एकंदरीत पाहिलं तर ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यानचा काळ कुंभ राशीसाठी सुवर्णयोग आहे. भाग्य, धन, करिअर, परदेश, सन्मान सर्व काही सकारात्मक दिशेने जात आहे. पण लक्षात ठेवा, हे सामान्य भविष्य आहे. सगळ्यांवर याचा परिणाम एकसारखा होणार नाही. ज्यांची कुंडली मजबूत आहे आणि कर्म शुभ आहेत त्यांना हे परिणाम उत्तम मिळतील. ज्यांची कुंडली कमजोर आहे त्यांना काही अडचणी राहतील. म्हणूनच तुमची जन्मकुंडली तपासून घेणे गरजेचे आहे. योग्य उपाय केल्यास शनिदेव आणि गुरुदेव तुमच्यावर नक्की कृपा करतील. आम्ही लवकरच मोफत कुंडली सेवा सुरू करण्याच्या विचारात आहोत, म्हणून आजच आमच्या व्हॉट्सॲप टेलिग्रामला जोडले जाण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहोत. शेवटी एकच वाक्य, जय शनिदेव आणि शुभ दीपावली. शनिदेव तुमच्यावर कृपा ठेवत आणि पुढील तीन महिने तुमच्या आयुष्यात आनंद, संपन्नता आणि यश घेऊन येवोत.